श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक फार सुंदर आणि अंतर्मुख करणारा विचार घेऊन आलो आहोत. जी चिंता तू करत आहेस ती वाऱ्यासारखी उठून जाईल. आपण सर्वांनीच आयुष्यात कधीतरी चिंता अनुभवलेली आहे. कधी ती लहान वाटते, कधी ती गळ्याशी येते. पण सद्गुरू काय सांगतात या चिंतेबद्दल, आपण बघूया आजच्या या चिंतनात. चिंता म्हणजे काय? सद्गुरूंच्या मते चिंता ही काल्पनिक गोष्टींचं रचलेलं दुःख आहे. भविष्यात काही वाईट होईल अशी भीती म्हणजे चिंता. चिंता ही वास्तव नसते, ती भूतकाळावर पश्चात्ताप किंवा भविष्यातल्या अपयशाची कल्पना यावर आधारलेली असते. तुम्ही जे घडलेलं नाही त्याचा विचार करताय आणि त्यातून स्वतःला त्रास घेताय, हेच चिंता. वाऱ्यासारखी उठून जाणारी याचा अर्थ काय? सद्गुरू असं स्पष्ट करतात की एखाद्या भावना, विचार किंवा दुःख हे तुम्ही पकडून ठेवलं नाही तर ते निघून जातं वाऱ्यासारखं, पण तुम्ही त्यात गुंतलात तर त्याचं वादळ होतं. म्हणूनच चिंतेला पकडून ठेवणं म्हणजे स्वतःवर अत्याचार करणं. चिंता आली, आपण पाहिलं आणि सोडून दिलं, हा मार्ग सद्गुरू सुचवतात. सद्गुरूंच्या मार्गदर्शनानुसार चिंता कशी सोडावी? चिंता निरीक्षणात आणा. तुम्ही चिंता आल्यावर स्वतःला विचार करा, हे विचार कुठून येत आहेत? हे खरे आहेत का? हे विचार केवळ मनाचा खेळ असतात, वाऱ्यासारखे क्षणिक. साधना आणि श्वासावर लक्ष. चिंता वाढली की श्वास लगेच अस्वस्थ होतो, त्यामुळे गाभ्याला स्पर्श करणारी साधना, ध्यान, प्राणायाम तुम्हाला त्या क्षणात परत आणते. चिंता म्हणजे संधी साधनेसाठी. चिंता आली म्हणजे आपल्याला काहीतरी शिकण्याची संधी आली. या संधीचा वापर करून आपण मन शांत करण्याचा, स्वतःकडे पाहण्याचा प्रयत्न केला की ती चिंता आपोआप सुटते. आध्यात्मिक सत्य, आपण केवळ साक्षी आहोत. सद्गुरू सातत्याने एक गोष्ट सांगतात, तू शरीर नाहीस, मन नाहीस, तू फक्त साक्षी आहेस. मन चिंता करेल, पण तुम्ही जर साक्षी राहिलात तर ती चिंता तुमच्यावर परिणाम करत नाही. निष्कर्ष. म्हणूनच सद्गुरूंच्या मार्गदर्शनानुसार चिंता आली की ती वाऱ्यासारखी जाईल, पण त्यासाठी तिला गुंतवून न ठेवता फक्त पाहायचं आणि त्या क्षणात स्वतःला साधनेच्या मार्गावर आणायचं. हीच खरी स्वतंत्रता आहे, मनापासून, विचारांपासून, चिंतेपासून. जर हे चिंतन तुमचं मन शांत करत असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. परमार्थ वाचन या चॅनेलवर आपण असेच आत्मिक विचार, सद्गुरूंचे मार्गदर्शन आणि ग्रंथवाचन घेऊन येत असतो. आपल्या चिंतेवर विजय मिळवण्यासाठी चला सद्गुरूंच्या शब्दांचा आधार घेऊया. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.